निघाले बघा मी. पाबाळला आलं ना असं निघते मी एवढा भाजीपाला घेऊन. अजून इकडं आहे बघा भाजीपाला.
हाय हाय. या इकडं, हाय इथं वाटत आहे. आज 3 तारीख आहे, पैसे पाठव की रे, किती येतो पोरांना.
हे बघा, हे बघा, हे पण भाजीपाला.
3 तारीख आहे, पटकन पैसे पाठवून.
हो का, हे पण भाजीपाला. चला.
घेतले बीट 2-3 खायला.
कशाला?
हो ना, चप्पल धरा.
आले आले मी तिकडं.
बीट आहेत घरामध्ये.
बटाटे
वा कशाला बघा, बटाटे पण ठेवा ह्याच्यात, ठेवा ह्याच्यात.
लय हवं
हां ह्याच्यात हे बघा बटाटे पण टाकले बघा त्यांनी.
माहिती जाईन पडून. ओके.
कुठे चप्पल? चला तुम्हीच या जेवायला नाही तर.
हे बघा ह्यांचं ह्यांचं हे
चला. माझं नाही माहिती, दोन चार माहिती नको मला बोललं तरी बाजार.
का बरं 2-4 माणसं काय असले काय ते?
नाही नाही, मी करणार, पण मी थोडं त्यांना म्हणलं ज्वारीची भाकरी चारून बोलतोच नको म्हणून. मी केलं असतं काय तो एवढं.
हे का, हे जास्वंदीचं फुल घेतलंय मी. मी जास्वंदीचं फुल घ्यायला.
ते ना ना तुम्हाला ते खोबऱ्या तेल उकळून
हा मला खोबऱ्याचं तेलात पाहिजे.
नीट जातो, नीट राहिलं पाहिजे.
नाही सुकलं, सुकलं तरी चालतं हे.
काही नाही, डायरेक्ट नाही पडत. नाही घालतात ना, न्या की मग.
हो सुकलं तरी चालतं.
ते पण चालतं.
तेव्हा ते बघितलं का पांढरं झाड कसलं आले फुलं,
हो का, हे बघा ना उमटे, हे गजऱ्याचं आहे, गजरा.
त्याचं रोप आलंय ना मग पावसाळ्यात आणते मी.
हे बघा ना उमट बाई, तुम्ही पाहिलं
हो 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 हो, ह्यांच्याकडे पण आले ते.
कमायला भरपूर फुलं येतात कमायला.
खरंच की.
कुठं चालले हो?
त्याचं रोप होय, ह्याचं रोप. हा मोगरा आहे हा.
गजरा गजरा येते
मोगरा आहे मोगरा.
जरा.
हे बघा फुलं
तिथं राहिले 2 दिवस.
द्या.
उमट बाई ते मिस्टर चालले गावात. बरं जाऊ दे, किती मित्र मित्र आहेत काय एवढं, जाऊ दे जाऊ दे. तुम्ही एवढं फिरले ते बोर झाले असेल तिथं. जाऊ
जाऊ दे,
काय झालं?
येतो फिरून म्हणलं.
जाऊ दे जाऊ दे की.
येऊ दे, जाऊ दे.
सामान नेलंय म्हणतात, नेलं त्यांनी सगळं.
नेलं घरी बाई बाई, टोपलं बिपलं सगळं नेलं, भाकरीचं सगळं.
त्याला वाटलं कुत्री देते इथे तर याला तर फसायला लागणार आहे ना.
हा.
हा
हो का? इथं फोड का व्हिडिओ,
चालय माझं व्हिडिओ.
हातात फुलं चाललंय की.
चला सुभद्रा, संध्याकाळी या घरी 2 मिनिटासाठी.
हा हा ये नाही घरी नाही आता मी इथे येऊ ना वागलो तुमच्या घरी.
हा
घरी का मंदिरात?
2 मिनिटासाठी घरी या.
घरी या ना.
हा मग ये, मला फोन करा, मी स्वयंपाक करत असेल तर तुम्हाला फोन.
हा या लवकर,
तुमचं किती वाजेपर्यंत उरकन?
मी काय करायला आलं तर एक तास होईल, नाही तर 9 वाजे सुरू होतं, नाही तर 9 10 वाजे सुरू होतं. माझं काय तसं म्हणावं तुमच्या.
मग आवरा जरा लवकर मग या.
हा 7:30 पर्यंत, 7:30 पावणे 8.
या लवकर. हो या या, हो चालेल.
चला येऊ का आता?
चला बाय.
मला तर वाटतंय उमटबाईची साडी पायात गुतली ना, उमट मागून पडायचं.
<laughs>
थांबा वाटे, थांबा. पडले तर बाई सगळा पटका.
साडी माझी कधी.
पायात जर गुतली ना बुटाड.
आता गेलं की पहिलं गाऊन घाला बघू.
हा बाई, ड्रेस घालते माझा माझा.
नाही तर ड्रेस घाला.
त्याचा ना फोटो काढू चढ कसं नाही तर कसं कुठं तुम्ही.
नाही दिसत.
हा जा आता नाही कुठं जावा.
बघा माझी साडी खचली ग बाई, पडल म्हणून मी. ए चला,
भाजी गोळा केली.
माझ्या माझ्या मैत्रिणीने, जीवलग मैत्रिणी बघा किती भाजी दिली मला.
तिच्या गाय गाया दाखवा, तिच्या तिच्या गाया दाखवा.
एवढी भाजी मी किती दिवस खाणार आता? हा का हे तिचे सगळं गाया.
गाया आहेत. शेणाचं खत.
<laughs> बघा हे खत
हा ए.
हा, शेताचं शेणाचं खत शेणात पडल.
पडायला लागले.
शेणखत.
ए, हे धर की हातात, हलकं आहे.